नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, खरीप पीक विमा दोन हजार तेवीस सदोतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणचाळीस कोटी रुपये जमा झाले आहेत. होय, पहा हेक्टरी शेतकऱ्यांना किती रक्कम मिळाली आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन पिकांच्या झालेल्या नुकसानापोटी Dharashiv जिल्ह्यातील एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी दाखल केल्या होत्या. पंचवीस टक्केपेक्षा कमी क्षेत्राच्या तक्रारी आलेल्या पंचवीस मंडळातील सदोतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणचाळीस कोटी रुपये वितरित करण्यात आले असून पंचनामे न झालेल्या उर्वरित बत्तीस मंडळातील शेतकऱ्यांबाबत नुकसानाची रक्कम ठरवण्याची कार्यप्रणाली अन्यायकारक आहे, ती बदलण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आमदार rana jagjitsinha patil यांनी दिलेली आहे. याच्यामुळे उस्मानाबाद Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तब्बल सदोतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणचाळीस कोटी रुपये जमा झाल्याची माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आता विमा कंपनीकडे प्राप्त एक लाख ब्याण्णव हजार नुकसानीच्या पूर्वसूचनेतील पंचवीस टक्केपेक्षा कमी क्षेत्राच्या तक्रारी असलेल्या पंचवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्याच नुकसानीचे पंचनामे विमा कंपनीकडून करण्यात आले होते. उर्वरित बत्तीस महसूल मंडळात विमा कंपनीने पंचनामे केलेले नाहीत. या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. मात्र नुकसान भरपाईची रक्कम ठरवत असताना विमा कंपनीकडून अवलंबली जात असल्याची कार्यप्रणाली शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक असल्याने यामध्ये दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर हंगामात पावसातील खंडामुळे झालेल्या नुकसानापोटी पंचवीस टक्के अग्रिमप्रमाणे यापूर्वी शेतकऱ्यांना दोनशे बावन्न कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. तर ऑनलाईन तक्रार दिलेल्या जिल्ह्यातील एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात अधिकचे शंभर कोटी रुपये जमा होणे अपेक्षित आहे. मात्र विमा कंपनीकडून पंचनामे न केलेल्या बत्तीस महसूल मंडळाबाबत त्याचप्रमाणे कार्यवाही होत नसल्याने कार्यप्रणालीत दुरुस्ती करण्याचे सूचित करण्यात आले आहे. याबाबत पाठपुरावा सुरू असून लवकरच पैसे मिळावे यासाठी प्रयत्न करत असल्याचं आमदार rana jagjitsinha patil यांनी म्हटलेलं आहे. पीक विमा शेतकऱ्यांना ठरल्याप्रमाणे क्षेत्रावाईज हा मिळत आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.